नमस्कार मैत्रिणींनो, आज ना आपण काही रेसिपी वगैरे नाहीत पाहणार, तर आज आपण ना जुन्या ब्लाऊजवरून आपण मापं कशी घ्यायची ब्लाऊज शिवताना ते पाहणार आहोत. तर इथे एक मी जुना ब्लाऊज घेतलेला आहे, तर तो आधी व्यवस्थित करून घ्यायचा, कारण जुना म्हणलं की तो चरकोळलेला हे राहतो, मग आपल्याला व्यवस्थित मापं घेता येत नाहीत. मग कधी पण मापं ना पाठी उंची घेताना कधी पण पाठीमागे जे आपलं बॅक साईड असते ना तिथून मोजायची, पुढून मोजायची नाही. का तर पुढून जर मोजली तर ते असं पुढचा कटोरीचा ब्लाऊज असा फाकतो, किती पण असं ओढला की ओढला जातो, मग ते व्यवस्थित माप घेता येत नाही. मग पाठीमागे आपल्या पाठीच्या शोल्डरपाशी टेप धरायचा आणि पाठीची जी उंची ना ती पाहायची आणि त्यातनं आपण ह्याच्यात शिलाईमध्ये ना 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, एक पाऊण इंच तरी घ्यायचं एक्स्ट्रा, कारण वरी आपण शोल्डरमध्ये अर्धा इंच आणि खालच्या साईडला एक अर्धा इंच असं 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा. आता लगेच पाठीचा गळा पण मागचा गळा पण पाहायचा, तर मागचा गळा पाहताना पण शोल्डरपाशी टेप धरायचा आणि मागचा आपल्या गळाची खोली कुठपर्यंत आहे ते पाहायची. नंतर मोंडा पाहताना पण तसंच करायचं, शोल्डरपाशी आपला टेप धरायचा आणि आपला मोंडा कुठे आहे तो पाहायचा. आता आपण लगेच पुढच्या साईडनं आता पुढचा गळा पाहूया. तर पुढचा गळा ची उंची पाहताना पण शोल्डरपाशी टेप धरायचा आणि आपला पुढचा गळा जिथपर्यंत आहे तिथपर्यंत पाहायचं. तर असं आपला 6 होते पुढचा गळा. आपण वरी थोडासा टेप वरी धरायचा, कारण आपल्या शिलाईमध्ये वरी थोडासा कपडा जातो आपला. तर आता लगेच आपण पाठीमागं जसं पाहिलं गळा मोंडा उंची एकदाच, तसंच आता पुढच्या साईडचं पण आता आपण एकदमच गळा पाहिलं की आता आपण टक्स पॉईंट पाहूया. तर 9पर्यंत टक्स पॉईंट येते, पुढचा गळा पाहिला टक्स पॉईंट पाहिला. आता ना आपण कटोरी पाहूया. तर कटोरी मोजताना कधी पण ना कटोरी ज्या साईडनं आपण हुकं लावतो ना त्या बाजूनं हुकं काढल्या बाजूनच कटोरी मोजायची, का तर जी आपली ह्याची बाजू असते ना ती जरा मोठी असते हुकापेक्षा लुकाची बाजू. तर आता आपण कटोरी मोजताना कटोरी ना आपली शिलाई मार्जिनमधला अर्धा इंच एक्स्ट्रा धरायचा. आता आपली कटोरी 5.5 झाली, पण शिलाई धरून एक अर्धा इंच म्हणजे ही 6ची कटोरी झाली. आता आपला कटोरीमध्ये पाहायचा आहे, तर कटोरीमध्ये कधी पण मोंड्याच्या आणि कटोरीच्या मधला मोजायचा. आता आपण शोल्डर मोजूया. तर शोल्डर मोजताना असा मोजायचा, आपलं मार्जिनमध्ये म्हणजे शिलाईमध्ये एक पाव इंच जातो, म्हणजे 3 शोल्डर आहे याचं, तुम्ही पाहू शकता 2.5 झालेला आहे. आता आपण बाही उंची मोजूया. तर बाही उंची मोजताना बाहीच्या कधी पण ना आपण शोल्डरपाशी थोडंसं शिलाईमध्ये जातं म्हणून थोडा टेप पुढे धरून बाही उंची मोजायची. आता आपण दंडघेर मोजूया. तर दंडघेर मोजताना कधी पण व्यवस्थित लावून घ्यायचा आणि आपला टेप आहे ना आपल्या ब्लाऊजच्या दंडघेराच्या तिथं ठेवून शेवटपर्यंत पाहायचं, 5 आहे दंडघेर आपला. तर अशा प्रकारे दंडघेर पण मोजून घ्यायचा. आता आपण सर्व मापं पाहिली, पण आपण आता छातीचा रुंदी पाहिलेली नाही आपल्या ब्लाऊजची, म्हणजे छातीचा चौथा भाग आपण मोजून घ्यायचा. तर त्यासाठी आपण कधी ना हुकं काढल्या बाजूनच मापं घ्यायची. तर जिथं आपली शेवटची शिलाई आहे तिथं टेप ठेवायचा आणि शेवटपर्यंत धरून 9 झालेली आहे आणि याच्यात आपण मार्जिनसाठी 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं घडी टाकताना कधी पण, म्हणजे आता ही 10.5ची घडी कधी पण टाकताना काढायची. 9 इंच, 9 इंच आपलं मार्जिन आणि 9 इंच माप आणि 1.5 इंच मार्जिन.